आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नुकतंच आपले भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते जयश्रीताई मदन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं अतिशय मनपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील एक असं व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यापासनं तर महाराष्ट्राला नेतृत्व देण्यापर्यंत एक प्रचंड मोठं कार्य या महाराष्ट्रामध्ये केलं. आजही प्रशासनाकरता त्यांनी घेतलेल्या निर्णयांकरता, शिक्षणाच्या विस्तारणीकरणाचा जो त्यांनी निर्णय घेतला, मोठ्या प्रमाणात सर्वांना अभियांत्रिकीचं किंवा वैद्यकीय शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय असतील, असे अनेक निर्णय सांगता येतील की ज्याबद्दल आजही दादांचं नाव हे या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आणि हा जो काही दादांचा वारसा आहे तो वारसा ज्या प्रकारे प्रकाश बापूंनी, विष्णू अण्णांनी चालवला आणि नंतर मदनदादांनी देखील तो अतिशय चांगल्या प्रकारे समर्थपणे चालवला. पण दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मदन भाऊंचं अतिशय दुर्दैवी निधन त्या ठिकाणी झालं, कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं आणि साहजिकच जी काही एक मोठी त्या ठिकाणी लिगसी त्यांनी तयार केली होती, खासदार म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, सहकाराच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचं जे नेतृत्व होतं ते नेतृत्व आणि त्यातनं तयार झालेले सगळे कार्यकर्ते हे जपणं अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून जयश्रीताईंनी त्यानंतर त्यांच्या कार्याची धुरा सांभाळली आणि अतिशय समर्थपणे सांभाळली. त्यांनी आता जसं सांगितलं की त्यांनी धुरा सांभाळली पण पक्षाने त्यांना जेवढं सांभाळायला पाहिजे होतं ते मात्र काही सांभाळलं नाही. मला ज्या दिवशी मी ताईंशी बोललो, ताईंनी सांगितलं की माझ्या प्रवेशाला तुम्ही आलंच पाहिजे. खरं म्हणजे आपल्याकडे नियम आहे की सगळे प्रवेश अध्यक्ष करतात आणि मुख्यमंत्री काही प्रवेशाला फारसे कधी हजर राहत नाही. पण मला देखील वाटलं की एवढ्या मोठ्या दादांच्या घराण्याची एक विरासत, लिगसी सांगणाऱ्या अशा प्रकारच्या वहिनींचा हा प्रवेश असल्यामुळे आपण देखील त्याच्यामध्ये गेलं पाहिजे आणि म्हणून निश्चितपणे आज आपण हा निर्णय घेतला. बघा, खरं असं आहे की काँग्रेस पक्ष एक प्रकारे दिशाहीन झालेला आहे. हे आम्ही देखील अनेक वर्ष विरोधी पक्षात काम केलं, कधी सत्तेत राहिलो, सत्तेत अलीकडच्या काळात जास्त राहिलो विरोधी पक्षात, त्याच्यापूर्वी आम्ही विरोधी पक्षात जास्त राहिलो. पण विरोधी पक्षात असतानाही आम्ही कधी आपली जी देशहिताची लाईन आहे ती कधी सोडली नाही, समाजहिताचा विचार कधी सोडला नाही. आणि म्हणून समाज आमच्यासोबत आला, म्हणून लोक आमच्यासोबत आले, आम्हाला पुन्हा पुन्हा निवडून दिलं. आज दुर्दैवाने काँग्रेस पक्षामध्ये ज्या प्रकारे दिशाहीन नेतृत्व दिसत आहे, त्यामुळे ज्यांना काम करायचं आहे, देशाकरता समाजाकरता काम करायचं आहे, त्यांना आपलं भवितव्यच त्या ठिकाणी दिसत नाही. ज्या प्रकारचे निर्णय होतात, आपल्या सैनिकांच्याच विरुद्ध बोललं जातं, सेनेच्या विरुद्ध बोललं जातं, तर आता त्या कार्यकर्त्याने तोंड काय दाखवायचं? जर आपला नेता आपल्या सेनेच्या विरोधात बोलणार असेल तर कार्यकर्त्याने उत्तर काय द्यायचं? त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे मोठी निराशा ही आपल्याला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षात पाहायला मिळते आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि विशेषतः जे जमिनीशी जुडलेले नेते आहेत त्या नेत्यांना कुठेतरी त्यांना खच्चीकरण करायचं अशा प्रकारची पण परिस्थिती दिसते. आणि म्हणून आता अशा प्रकारचे नेतृत्व सगळं आमच्याकडे येत आहे. पण आमच्याकडे चांगली मंडळी आम्ही पाहतच असतो आणि चांगली मंडळी दिसली की आम्ही पक्षात घेऊनच येतो. त्याच्यामुळे त्याला तुम्ही आता म्हणजे जरी आता स्थानिक स्वराज्य संस्था नसती तरी आम्ही हा प्रयत्न सोडला नसताच, आम्ही हा प्रयत्न केलाच असता. आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची जी महायुती आहे ही महायुती अतिशय चांगला परफॉर्मन्स करेल.